मित्रांनो नमस्कार बघा पूर्ण महाराष्ट्रामधील अठ्ठेचाळीस ते अठ्ठेचाळीस जागावरील ओपिनियन पोल आता समोर आला आहे ए बी पी माझा आणि शी वोटर यांनी हा ओपिनियन केलेला आहे त्यांनी सर्वे हा पूर्ण अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये केला आहे प्रत्यक्षामध्ये जाऊन अठ्ठेचाळीस जागाचं अनालिसिस करून ग्राउंड लेवलला काय स्थिती आहे ह्या सर्व बघून हे सर्वे केलेलं आहे हा सर्वे खूप धक्कादायक आहे या सर्वेमध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघ त्यामध्ये महत्वाचे माडा बारामती अकोला नागपूर हातकणंगले सांगली सातारा कोल्हापूर पुणे आणि मुंबईचे मतदारसंघ हे सर्व मतदारसंघ अतिशय शॉकिंग असणार आहेत त्यावेळेस जे आपली अपेक्षा आहे त्या अपेक्षेच्या वरती काहीतरी नवीन घडणार आहे आपल्याला ह्या ओपिनियन पोलमधून समजतं ह्या सर्वेतून आपल्याला समजतं आता हा सर्वे पुढे आलेला आहे सी वोटरचा आणि बेपी मादाचा तर सर्वेमध्ये जे लहान लहान पक्ष आहेत अपक्ष आहेत यांना जागा दाखवल्या नाहीत पण त्या ठिकाणी महाविकास आघाडी असेल महायुती असेल यांना जागा दाखवल्यात पर्टिक्युलर आता या ठिकाणी ह्या सर्वेनुसार या, सर्वे या अठ्ठेचाळीस जागेच्या सर्वेनुसार महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला अठरा जागा येत आहेत आणि महायुतीला तीस जागा येत आहेत आता तुम्हाला मी पहिले सांगतो की सर्वे हा पूर्णपणे अंतिम नसतो किंवा खराही नसतो सर्वे हा अंशत आपल्याला खरं म्हणतात आयुष्य आपल्याला खोटाही मानता येतो त्यामुळं जो सर्वे आहे तो सर्वे फक्त लोकांचं एक मनोगत असेल किंवा लोकांचा कल असेल यातनं हा पुढे आलेला आहे एबीपी माझा आणि शिवोटचा आपण हा पूर्णपणे आणले बघूया अठ्ठेचाळीस जागेवरती सगळ्यात अगोदर मतदारसंघ आम्ही तुम्हाला वाचून दाखवणार आहोत त्यानंतर महायुतीचे उमेदवार त्यानंतर महाविकास आघाडीचा उमेदवार आणि ओपिनियन पोलनुसार कोण आघाडीवर असू शकत याचा अंदाज आपण घेणार आहोत नंदुरबार मध्ये महायुतीच्या डॉक्टर हिना गावित त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये गोवाल पाळवी यांच्यामध्ये संघर्ष होणार आहे आणि ओपिनियनच्या पोलनुसार गोवाल पायडी मग गोवाल पाळवी हे उमेदवार आघाडीवरती राहू शकतात धुळ्यामधनं सुभाष भामरे हे महायुतीचे उमेदवार आणि शोभा बच्छाव या महाविकास आघाडीच्या उमेदवार त्यापैकी सुभाष भामरे हे आघाडीवर राहू शकतात त्यानंतर जळगाव जळगाव मधन युतीच्या स्मिता वाघ आणि आघाडीचे किरण पवार तर स्मिता वाघ इकडे आघाडीवर राहू शकतात रावेर मधनं युतीच्या रक्षा खडसे आणि आघाडीचे श्रीराम पाटील यापैकी रक्षा खडसे या आघाडीवर राहू शकतात बुलढाण्यामधनं युतीचे प्रतापराव जाधव आणि आघाडीचे नरेंद्र खेडेकर यांच्यापैकी नरेंद्र खेडेकर हे आघाडीवर राहू शकतात अकोल्यामधनं युतीचे अनुप धोत्रे आणि आघाडीचे अभय पाटील यांच्यापैकी अनुप धोत्रे हे आघाडीवर राहू शकतात अमरावतीमधनं भाजप आणि युतीच्या नवनीत राणा आणि आघाडीचे बळवंत वानखेडे यांच्यात लढत होऊ शकते आणि नवनीत राणा या आघाडीवर राहू शकतात वर्ध्यामधनं रामदास तडस युतीचे आणि आघाडीचे राम अमर काळे यांच्यामध्ये लढत होऊ शकते आणि रामदास तडस इकडे आघाडीवर राहू शकतात रामटेक राजू पारवे हे युतीचे उमेदवार आणि रश्मी बर्वे ह्या आघाडीच्या उमेदवार तर राजू पारवे इकडे आघाडीवर राहू शकतात नागपूरमधन युतीचे नितीन गडकरी आणि आघाडीचे विकास ठाकरे यांपैकी नितीन गडकरी हे आघाडीवर नागपूरमधनं राहू शकतात भंडारा आणि गोंदियामधनं युतीचे सुनील मेंढे आणि आघाडीचे डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यापैकी सुनील मेंढे हे आघाडीवर राहू शकतात गडचिरोली चिमूर मधनं अशोक नेते हे युतीचे उमेदवार आणि डॉक्टर नामदेव किरसान हे आघाडीचे उमेदवार गडचिरोली चिमूरमधनं आघाडीचे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान हे आघाडीवर राहू शकतात चंद्रपूरमधनं युतीचे सुधीर मुनगंटीवार आणि आघाडीचा प्रतिभा धानोरकर यांच्यापैकी सुधीर मुनगंटीवार हे महायुतीचे आघाडीवर राहू शकतात तर यवतमाळ वाशिम मधनं राजश्री पाटील युतीच्या आणि संजय देशमुख महाविकास आघाडीचे उमेदवार यापैकी संजय देशमुख हे आघाडीचे उमेदवार आघाडीवर राहू शकतात हिंगोलीमधनं युतीचे बाबूराव कदम आणि महाविकास आघाडीचे नागेश पाटील अष्टीकर तर या ठिकाणी देखील महाविकास आघाडीचे नागेश पाटील अष्टीकर हे आघाडीवर राहू शकतात त्यानंतर नांदेडमधनं धक्कादायक निकाल लागू शकतो प्रताप पाटील चिखलीकर हे भाजपचे युतीचे उमेदवार आहेत आणि वसंतराव बळवंतराव चव्हाण हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत तर इकडे वसंतराव बळवंतराव चव्हाण यांना आघाडी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते परभणी परभणीमध्ये महादेव जानकर आहेत महायुतीकडनं आणि संजय जाधव आहेत महाविकास आघाडीकडनं इकडे संजय जाधव यांना आघाडी मिळू शकते जालना जालन्याची अत्यंत चुरशीची लढत यावेळेस होऊ शकते रावसाहेब दानवे हे भाजप महायुतीचे उमेदवार आहेत आणि कल्याण काळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत इथे आणखी एक नाव घ्यावं लागेल या ठिकाणी मंगेश सावळे हे फॅक्टर ठरू शकतात तरीसुद्धा या ओपिनियन पोलमध्ये रावसाहेब दानवे यांचं नाव आघाडीवर येण्याची शक्यता आहे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद महायुतीचे उमेदवार ठरत नव्हते ते आता ठरलेले आहेत संदीप पाण भुमरे हे शिवसेना महायुतीचे उमेदवार आहेत आणि चंद्रकांत खैरे हे शिवसेना ठाकरे गटाचे म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि या ठिकाणी देखील चंद्रकांत खैरे हे आघाडीवर राहू शकतात असं या ओपिनियन पोलच्या माध्यमातून आपल्याला लक्षात घेता येण्यासारखं आहे त्यानंतर दिंडोरी डॉक्टर भारती पवार या महायुतीचे उमेदवार आहेत तर भास्करराव भगरे हे आघाडीचे उमेदवार आहेत या ठिकाणी युतीच्या डॉक्टर भारती पवार या आघाडीवर राहू शकतात नाशिकमधन महायुतीचा उमेदवार हा आघाडीवरती राहू शकतो पालघर मधनं देखील महायुतीचा उमेदवार हा आघाडीवर राहू शकतो भिवंडीमधनं कपिल पाटील आणि सुरेश म्हात्रे यांच्यामध्ये लढत होईल आघाडीचे सुरेश म्हात्रे हे भिवंडीमधनं आघाडीवर राहतील असं बोललं जात आहे कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे जे मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आहेत आणि वैशाली दरेकर ह्या महाविकास आघाडीकडनं लढत आहेत या ठिकाणी श्रीकांत शिंदे हे आघाडीवर यांचा विजय या ठिकाणी होऊ शकतो असं या पोलनुसार सांगण्यात येत आहे ठाण्यामधनं देखील महायुतीचे उमेदवार हे विजयी होऊ शकतात असं या पोलच्या माध्यमातून लक्षात घेत घेण्यासारखं आहे मुंबई उत्तरमधनं पियुष गोयल हे युतीचे उमेदवार आहेत तर कडनं जे उमेदवार आहेत त्यांचं ह्या सिच्युएशन पर्यंत नाव जाहीर झालेलं नव्हतं पण इकडे देखील पियुष गोयल हे युतीचे उमेदवार विजयाच्या जवळ जाऊ शकतात असं बोललं जात आहे मुंबई उत्तर पश्चिममध्ये देखील महायुतीचे उमेदवार विजयाच्या दिशेने जाऊ शकतात मुंबई ईशान्य पूर्व उत्तर पूर्व मिहीर कोटे कोटेचा हे युतीचे उमेदवार आहेत आणि संजय दिना पाटील हे आघाडीचे आहेत तर युतीचे मिहीर कोटेच्या या हे विजयाच्या जवळपास पोहोचू शकतात मुंबई उत्तर मध्यमधनं देखील महायुतीचे उमेदवार हे विजयाच्या जवळ जातील असा हा पोल सांगतोय मुंबई दक्षिण मध्यमधन राहुल शेवाळे आहेत युतीचे आणि अनिल देसाई आहेत आघाडीचे या, आहे या ठिकाणी राहुल शेवाळे हे विजयाच्या जवळपास जाऊ शकतात दक्षिण मुंबई मधनं देखील महायुतीचे उमेदवार हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात रायगड अत्यंत चोरशीची लढत या ठिकाणी होऊ शकते सुनील तटकरे हे आता युतीकडनं आहेत आणि अनंत गीते हे आघाडीकडनं आहेत तर अनंत गीते यावेळेस सुनील तटकरे यांना शह देतील आणि अनंत गीते महाविकास आघाडीकडनं निवडून येऊ शकतात असं या पोलच्या माध्यमातून लक्षात घेता येण्यासारखा मावळ मावळची जागा दोन हजार एकोणावीस ला अजित पवार यांच्या सुपुत्रांनी लढवली होती पण यावेळेस युतीचे उमेदवार आता श्रीरंग बारणे आहेत आणि त्यांना आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील हे लढत देत आहेत तर या ठिकाणी युतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचं नाव समोर येत आहे ते विजयाच्या जवळ जाऊ शकतात पुण्यामधनं आहेत मुरलीधर मोहोळ तसेच महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर तर मुरलीधर मोहोळ पुण्यामधनं विजयाच्या जवळपास जाऊ शकतात बारामतीमध्ये देखील हा धक्कादायक निकाल समोर येण्याची शक्यता आहे कारण अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या युतीकडनं रिंगणात आहेत तर आघाडीकडनं सुप्रिया सुळे ह्या रिंगणात आहेत तर या ठिकाणी आघाडीचा विजय होऊ शकतो असं हे ओपिनियन पोल सांगताय आणि इकडे सुप्रिया सुळे यांच्या विजयाची चिन्ह दिसतात शिरूर शिरूर मध्ये देखील एक महत्वाची आणि काटिकी टक्कर बघायला मिळू शकते शिवाजी आढळराव पाटील हे युतीचे उमेदवार आहेत आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे आघाडीचे उमेदवार आहेत तर डॉक्टर अमोल कोल्हे आघाडीचे उमेदवार हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात अत्यंत मोठा सध्या महाराष्ट्रात अहमदनगर अहिल्यानगर अहमदनगर सुजय विखे पाटील युतीचे उमेदवार आहेत आणि त्यांना निलेश लंके फाईट देतात तर इथे देखील महत्वाचा निकाल लागू शकतो इकडे देखील महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात तर पुढचा मतदारसंघ आहे शिर्डी शिर्डी मध्ये महायुतीचे सदाशिव लोखंडे आहेत आणि आघाडीचे भाऊ साहेब वाघचौरे आहेत तर या ठिकाणी आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात पुढचा मतदारसंघ बीड अत्यंत चुरशीची लढत होणार आहे पंकजा मुंडे ह्या युतीकडनं भाजपकडनं रिंगणात आहेत तर बजरंग सोनवणे शरद पवारांच्या आघाडी आघाडीकडनं रिंगणात आहे इकडे देखील पंकजा मुंडे यांचा विजय होऊ शकतो त्या विजयाच्या जवळ जाऊ शकतात असं हा ओपिनियन पोल सांगतोय धाराशिव अर्चना पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांच्यात सरळ लढत होणार असं सांगितलं जात आहे आणि या ठिकाणी आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर हे विजयाच्या जवळ जातील असं हा ओपिनियन पोल सांगतोय लातूर सुधाकर शृंगारे हे युतीचे उमेदवार आहेत तर शिवाजीराव काळगे हे आघाडीचे उमेदवार आहेत तर सुधाकर शृंगारे हे युतीचे उमेदवार विजयाच्या जवळ जाऊ शकतात असं हा पळ सांगतोय सोलापूर सोलापूर मधन राम सातपुते यांना आता उमेदवारी देण्यात आलेली आहे तर त्यांच्या विरोधात प्रणिती शिंदे या आघाडीकडनं लढतात राम सातपुते यांचा विजय आणि ते विजयाच्या जवळपास जाऊ शकतात असं सांगितलं जात आहे माळ्यामधनं सिंह नाईक निंबाळकर आहेत युतीचे उमेदवार आणि धैर्यशील मोहिते आहेत आघाडीचे उमेदवार या ठिकाणी देखील माळ्यातनं एक धक्कादायक निकाल समोर येण्याची शक्यता आहे कारण धैर्यशील मोहिते पाटील हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात सांगलीमधनं संजय काका पाटील युतीचे उमेदवार आहेत तर चंद्रहार पाटील हे आघाडीचे उमेदवार आहेत या ठिकाणी देखील युतीचे उमेदवार संजय काका पाटील हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात साताऱ्यात्नं युतीचे उदयनराजे भोसले आहेत तर शशिकांत शिंदे हे आघाडीचे आहेत आघाडीचे शशिकांत शिंदे हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात रत्नागिरी सिंधुदुर्ग नारायण राणेंचा बाले किल्ला म्हणून ओळखला जातो आणि आघाडीचे विनायक राऊत या ठिकाणाहून निवडणुकीच्या रिंगणात आहेत तर, तर नारायण राणे हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात असं हा पोल सांगतो आहे कोल्हापूरमधनं संजय महा मंडलिक हे युतीचे उमेदवार आहेत तर शाहू महाराज छत्रपती हे आघाडीचे उमेदवार आहेत इकडे देखील युतीच्या उमेदवाराला ही जागा मिळू शकते संजय विजयाच्या जवळ जातील असं सांगितलं जात आहे हातकणंगले हातकणंगले मधनं धैर्यशील माने युतीचे उमेदवार आहेत आणि सत्यजित पाटील हे आघाडीचे उमेदवार आहे इकडे हातकणंगले मध्ये धैर्यशील माने यांना पटकणी बसू शकते ते पराभवाच्या छायेत असल्याचं बोललं जात आहे आणि सत्यजित पाटील हे विजयाच्या जवळ जातील असं हा पोल सध्या